राजे छत्रपती शिवाजी महाराज जयंती व मान्य श्री शिवतेज सिंह बाबा मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य निकाली कुस्त्याचे जंगी मैदान दिनांक 29/2/2024 रोजी दुपारी ठीक 2 वाजता संपन्न होत आहे. 1 नंबरला कुस्ती होणार माऊली कोकाटे, हनुमान आखाडा पुणे विरुद्ध पैलवान गणेश जगताप, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे. 2 नंबरला कुस्ती होणार कालीचरण सोलंकर, गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान प्रशांत जगताप, इचलकरंजी. 3 नंबरला कुस्ती होणार सूरज मुलानी, गोदबा पाटील कुस्ती केंद्र खुडूस विरुद्ध सुमित मलिक, हरियाणा. 4 नंबरला कुस्ती होणार समाधान जरग, बजरंग आखाडा गाराकुले विरुद्ध विक्रम घोरपडे, शिवनेरी तालीम अकलूज. यासह अनेक जोडी जोड आणि तोडीस तोड काटा कुस्त्या आपणास पाहावयास मिळतील. संयोजक मान्य समाधान वाघमारे, उपसरपंच रुई, गणेश सोलंकर, विद्यमान उपसरपंच रुई, अण्णासाहेब लांडगे, माजी उपसरपंच रुई व कल्याण वाघमारे मित्र परिवार. आयोजक समस्त ग्रामस्थ रुई. इनाम रुपये 100 ते 1000 रुपये पर्यंतच्या कुस्त्या मैदानमध्ये सकाळी 11 ते 1 या वेळेत नेमण्यात येतील. स्थळ म्हसोबा देवस्थान जवळ, म्हसोबाची रुई, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. व्हिडिओ सौजन्य कुस्ती निवेदक भाऊसाहेब काळे, टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.